नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिगवण पोलिसांची दमदार कामगिरी, अट्टल दुचाकी चोराच्या आवळल्या मुसक्या. अकलूज बारामती परिसरातून दुचाकीची चोरी करणाऱ्या मोटरसायकल चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात भिगवण पोलिसांना यश आलंय. त्यांच्याकडून तीन मोटरसायकल आणि एक मोबाईल असा 1,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून त्याच्या इतर दोन साथीदारांचा शोध सध्या सुरू आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 1 मार्च 2023 रोजी सकाळी 11 वाजता ते दिनांक 2 मार्च 2023 रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान मौजे भादलवाडी गावच्या हद्दीतून बिल्ट कंपनीची सिक्युरिटी केबिनचे पार्किंगमधून प्रवीण भिकाजी माने, राहणार लासुर्णे, तालुका इंदापूर यांच्या मालकीची लाल रंगाची यामाहा RX 100 गाडी नंबर MHL 03 P 5621 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली होती. यावरून भिगवण पोलीस स्टेशनमध्ये 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. भिगवण परिसरामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढलं होतं. त्यामुळे त्यांचे गांभीर्य ओळखून पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे भिगवण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध डीबी पथकाने तपास सुरू केला. गुन्हे शोध डीबी पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयित आरोपी लखन शहाजी शिंदे, वयवर्ष 27, राहणार भादलबाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याचा सखोल तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अपर पोलीस अधीक्षक बारामती आनंद भोईटे, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली भिगवण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार, भिगवण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रुपेश कदम, पोलीस अंमलदार सचिन पवार, महेश उगले, रणजित मुळीक, अंकुश माने यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार महेश उगले करत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, भिगवण, पुणे.